I T आयला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वपूर्ण सूचना. आज दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून I T आयच्या तिसऱ्या फे प्रवेश फेरीला सुरुवात होत आहे. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर काही I T आयच्या प्रवेशासंदर्भात बातमी आहे, ते सविस्तर बघूया. काल दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला I T आयच्या तिसऱ्या फेरीची निवड यादी संस्थानिहाय व व्यवसायनिहाय प्रसिद्ध झाली आणि ती संबंधित उमेदवारांच्या लॉग इनमध्ये म्हणजेच प्रवेश खात्यामध्ये अलॉटमेंट लेटरसुद्धा मिळालेला आहे. तर आज दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून I T आयच्या तिसऱ्या प्रवेश फेरीची सुरुवात होत आहे. ज्या उमेदवारांना जागा अलॉट झाली आहे, अशा उमेदवारांनी त्या संबंधित I T आयमध्ये आपले सर्व मूळ दस्तऐवज आणि झेरॉक्स, फोटो आणि प्रवेश शुल्क घेऊन संबंधित I T आयमध्ये प्रवेशासाठी जावे. तिसऱ्या प्रवेश फेरीमध्ये पहिल्या पाच विकल्पानुसार जर जागा निश्चित झाली असेल तर उमेदवारांना प्रवेश घेणे बंधनकारक आहे, अन्यथा तो चौथ्या प्रवेश फेरीमधून बाद होईल, याची नोंद घ्यावी. तर I T आयमध्ये तिसऱ्या फेरीमध्ये उमेदवारांना जेही ट्रेड अलॉट झाले असेल त्या ट्रेडमध्ये प्रवेश निश्चित करावा, कारण या तिसऱ्या प्रवेश फेरीमध्ये मॅक्झिमम जागा ह्या भरल्या जातात, याचीसुद्धा नोंद घ्यावी. कारण I T आयचा कुठलाही ट्रेड हा रोजगार मिळवून देणारा ट्रेड आहे, त्यामुळे जास्त विचार न करता कौशल्य शिक्षणाकडे वळावे. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास या व्हिडिओला लाईक करा, RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.